नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
काळम्मावाडी धरण 25 टक्केच दुरुस्त. कोल्हापुरात गेल्या अनेक वर्षापासून केवळ चर्चाच होणाऱ्या काळम्मावाडी धरण दुरुस्तीस अखेर निधी उपलब्ध झाला. मात्र निधी उपलब्ध होऊनही वर्षभरात केवळ 25 टक्केच काम झाल्यानं नागरिकांच्यातून तीव्र नाराजी व्यक्त होते. ठेकेदार आणि यंत्रणेचं अपयश असल्याचं या निमित्तानं स्पष्ट होतंय. नवनवीन तंत्रज्ञान आणि सरकारी यंत्रणेत तज्ज्ञांचं भरणं असताना गळती रोखण्यासाठी ठोस काम करता येत नसल्यानं आश्चर्य व्यक्त होते. गेल्या वर्षी राज्य शासनानं धरण दुरुस्तीसाठी 80 कोटी रुपयांच्या प्रस्तावास मंजुरी दिली, तर 62 कोटी रुपयांची निविदा प्रसिद्ध करण्यात आली. निविदा प्रक्रिया पूर्ण करून 13 जानेवारी 2025 रोजी प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली. मात्र धरणातील पाणी दुरुस्तीसाठी अडथळा येत असल्याचा जलसंपदाचा दावा आहे. वर्षभरात केवळ 13 कोटी रुपयांचं काम झाल्याचं सांगण्यात येतं, पण गेले अनेक महिने काम ठप्प झालंय. पावसाळ्यात काम बंद राहिलं, मात्र त्यानंतरही कामास आवश्यक गती मिळाली नसल्याचं चित्र आहे. एकूण कामांपैकी केवळ 28% ग्राउंडिंग पूर्ण झालंय. मोनोलिथ 1 ते 4 आणि 8 ते 9 मधील धरण माथा पातळी ते इन्स्पेक्शन गॅलरीच्या 1 मीटरवर ग्राउंडिंगचं काम पूर्ण झालंय. जास्त खोलीचं आणि मोनोलिथ क्रमांक 5 व 7 मधील धरण माथा पातळी ते इन्स्पेक्शन गॅलरीच्या 1 मीटरवर ग्राउंडिंगचं काम झालं नाही. एवढंच नाही, इन्स्पेक्शन गॅलरी ते फाउंडेशन गॅलरीपर्यंतचं ग्राउंडिंगचं कामही अपूर्ण आहे. मोनोलिथ 1 ते 4 आणि 8 व 9 मधील धरणाच्या ऊर्ध्व बाजूचे जुने ग्राउंडिंग तोडण्याचं काम पूर्ण झालंय. मोनोलिथ क्रमांक 5 व 7 मधील ग्राउंडिंगचं काम सुरू आहे. असं असलं तरी धरण दुरुस्तीच्या कामाचा वेग आणि वर्षभरात झालेल्या कामाचा अंदाज घेता दुरुस्तीचं काम वेळेत पूर्ण होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. त्यामुळे नवीन तंत्रज्ञानाचा वापर आणि तज्ज्ञांचा सल्ला कमी पडतो की काय, अशी विचारणा या निमित्तानं केली जाते. समुद्रात पूल बांधण्याचं तंत्रज्ञान उपलब्ध असताना एका धरणाच्या ग्राउंडिंगचा इतका विलंब कसा, असा सवाल निर्माण केला जातोय.